जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 3 जुलैला बारामती येथे अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादा केसरी असे भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या अजितदादा केसरी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे प्रमुख पैरे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर आपल्याला उद्या DSP ग्रुपच्या शिट्टीसोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा आपल्याला उद्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण बघितलंच असेल, आत्ताच पार पडलेल्या खटाव मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्याने व हिंद केसरी सर्जाने प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. तर मित्रांनो, पुन्हा एकदा हिंद केसरी सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही जोडी अजितदादा केसरी मैदान गाजवण्यासाठी सज्ज आलेली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या व समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांच्या दुसागिंग साईचा पैरा हा चरेगावच्या स्वामीसोबत असणार आहे. तर मित्रांनो, हीच ती जोडी आहे जिने माळशिरस हिंद केसरी मैदानामध्ये गुलालाचा मान पटकावला होता. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंद केसरी बकासूरचा पैरा हा पिंटू शेठ मोडक वडकी यांच्या सुंदर रूपा कॉकटेलसोबत किंवा जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरसोबत असू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.